डिग्रस गावातील लताबाई बर्डे या आदिवासी गरीब महिलेच्या झोपडीला आग लागून संपूर्ण संसार जळून खाक झाला होता. ही घटना मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी रात्री घडली. लताबाई बर्डे या महिलेची झोपडी जळून खाक झाल्याने संसारोपयोगी वस्तू, धान्य, कपडे, कागदपत्र संपूर्ण नष्ट झाले होते. या दरम्यान महासत्ता न्यूज चॅनलच्या माध्यमातून या गरीब महिलेच्या मदतीसाठी भावनिक आवाहन करण्यात आले होते. या भावनिक आवाहनाला प्रतिसाद देत अनेक राजकीय, सामाजिक मान्यवरांनी कपडे, किराणा, भांडी, काही रोख रक्कम मदत म्हणून दिले. असेच एक अंभोरे गावातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी जनसेवा युवा संस्था अंभोरे या संस्थेच्या माध्यमातून लताबाई बर्डे या महिलेला साडी, ब्लाऊज, स्वेटर व काही रोख रक्कम दिली आहे. या मदतीमुळे लताबाई बर्डे यांनी समाधान व्यक्त करत आभार मानले आहे. जनसेवा युवा संस्थेचे अध्यक्ष शरद तुळशीराम खेमनर, उपाध्यक्ष बाळासाहेब लक्ष्मण खेमनर, सचिव संपतराव काशीनाथ गवारी यांनी ही मदत केली आहे. या संस्थेच्या माध्यमातून पीडित, वंचित, उपेक्षित गरीब कुटुंबाला आधार देणे, आवश्यक ती मदत करणे हा उद्देश असल्याचे संस्थेचे सचिव संपतराव गवारी यांनी म्हटले आहे. या संस्थेचा हा पहिलाच उपक्रम आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संपतराव खेमनर, विठ्ठलराव नान्नर, बाळासाहेब कांबळे, चांगदेव खेमनर यासह पीडित महिलेच्या कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. विठ्ठलराव नान्नर यांनी जनसेवा युवा संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांचे आभार मानले आहेत. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
आमची एक नव्याने संस्था ओपन झालेली आहे आपल्या या परिसरामध्ये. त्या संस्थेचं नाव आहे जनसेवा युवा संस्था अंभोरे. या संस्थेचं कार्य गोरगरीब जनतेला मदतीचा हात पुढे करणे, परत शालेय जीवनामध्ये मुलांच्या यशाला भरभरून सहकार्य करणे आणि आपत्कालीन नैसर्गिक संकट ज्या कुटुंबावर येतं त्या कुटुंबाला ही संस्था नेहमी त्यांच्या डोक्यावरती मदतीचा हात ठेवते. आणि या संस्थेचे इथं अध्यक्ष शरद तुळशीराम खेमनर, बाळासाहेब लक्ष्मण खेमनर, संपत काशीनाथ गवारी हे सचिव असून या बर्डे कुटुंबाला सांत्वनपर भेट दिली आणि या भेटीमध्ये या खरंच कुटुंबाचं अशी पाह पाहणी करून असं असं लक्षात आले की या सं या कुटुंबाला खूप मदतीची खूप गरज आहे आणि वारंवार या गावाने तसंच ग्रामपंचायतीने, सरपंचाने, महसूल विभागाने या कुटुंबाला एक मदतीचा हात नेहमी पुढे करावा अशी आमची इच्छा आहे. तसंच आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना सहकार्य यापुढे पण करत राहू.
गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आपल्या गावामध्ये बाळूमामाच्या मेंढ्या आल्या होत्या. दरम्यानच्या काळामध्ये या माऊली लताबाई बर्डे यांच्या घराचं जळीत झालं आणि त्यांचा संसार पूर्णतः जळून गेला. आणि बऱ्याच अ, महासत्ता न्यूजनं आवाहन केलं की या माऊलीला काहीतरी मदत करावी म्हणून बऱ्याचशा संस्थांकडून, अ, नेते मंडळी, राजकारणी मंडळींकडून त्यांना मदतीचा हात पुढे केला गेला. अशीच अ, आंबोरे गावची नव्याने निर्माण झालेली संस्था जनसेवा स- युवा संस्था, या संस्थेचे अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष यांनी मदतीचा हात पुढं करण्यासाठी आंबोऱ्यावरून ते इथं आले. त्यांनी या माऊलीसाठी एक साडी आणि काही आर्थिक अ, मदत दिली. त्याबद्दल मी डिग्रस ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. अशीच अ, अजूनही काही लोकांनी अशी मदत करावी असं आवाहन करतो आणि थांबतो.